स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्नीला व्हावे लागणार बेघर. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील मौजे जानवळ येथील 265 घरे शासनाच्या गायरान जमिनीवर सन 1993 पासून वास्तव्यास आहेत. येथेच स्वातंत्र्य सैनिक साधू कांबळे यांच्या पत्नी तुळसाबाई कांबळे या वास्तव्य करतात. मात्र आता यांना बेघर व्हावे लागणार आहे. आजतागायत त्यांना शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यांनी राहत असलेल्या जागेचे कबाले त्यांना द्यावे अशी त्यांची मागणी आहे. 20 ऑगस्ट 2019च्या शासन परिपत्रकानुसार गायरान जमिनी वास्तव्य करणाऱ्या लोकांना कबाले कायमस्वरूपात देण्यात यावे असा निर्णय आहे. शासन दरबारी न्याय मागण्यासाठी त्यांनी अनेक वेळा अर्ज विनंत्या केल्या, मात्र त्यांच्या अर्जाला प्रशासनानं केराची टोपली दाखवली आहे. शेवटी ते आता चाकूर तहसीलच्या समोर उपोषणाला बसले आहेत. त्यांना न्याय हवा आहे. न्याय. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या जानवळ येथील ग्रामस्थ ज्यांची जागा ही ज्यांना आता बेघर व्हावं लागणार आहे, नेमकं या बेघर होण्यामागचं कारण काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
40 वर्ष झाले आदर उपचारी हवा आम्ही सर्व लोकही. सरकारने ह्याची न्याय करावं, ह्याला सरकार मायबाप हाय, ह्याचे खोटे कंप्लीट करावं. माझे मालक देशासाठी बेमुदती जेल भोगले. गुलबुर्ग्याला 6 महिने, बिदरला 6 महिने देशासाठी. तर आम्ही आदर उपचारी हाव. आम्हाला काहीच नव्हतं, भीक मागून खाया वाटी नव्हतं, का अंगावर वस्त्र नव्हतं, त्या जाग्यावर आम्ही बसलाव. ह्याचा सरकारनं दया करावं.
आता किती दिवस झाले तुम्हाला नोटीस वगैरे ग्रामपंचायतने काही दिली आहे का?
काहीच नाही, काहीच नाही.
ग्रामपंचायतला तुम्ही मागणी केली का आम्हाला कबाली द्या म्हणून?
केली आहे, केली आहे, केली आहे, केली आहे, केली आहे, केली आहे, मागणी केली आहे, द्या कबाली द्या म्हणून.
सोजरबाई गुरुनाथ मोटेराव च्या 50 वर्षानं राहत आहे साहेब. आम्ही तिथं आम्ही झोपडे करून राहिलो होतो. आमचं कुठं लेकराचं नाव लावित नाही तर कुठं रहिवासी देत नाही तर कुठं काही सुद्धा करत नाही तर. आणि आता शेवटी पंचायत मध्ये गेलं की गटुडे बांधा उठून जा म्हणते. मग आमचे घर मोडून आम्ही उठून जाऊन कुठं राहावं, कुण्या वनात राहावं म्हणून आम्ही इथे येऊन उपोषणाला बसलेले आहे.
हे आम्हाला घराची कबाली मिळण्याबाबत आहे. आम्ही 1993 पासून त्या जागेवर राहतो.
त्या भूकंपामध्ये काय माणसाच्या अंगावर घरून पडून वाचलेले माणसं आहेत काही, तर त्या ठिकाणी आम्हाला स्वतःला राहायला कबाला आम्हाला योजना तर कोणतीच मिळत नाही साहेब. पण आम्हाला आमच्या नावचे कबाली मिळावं यासाठी आमची हात जोडून करतो या शासनाला आमची विनंती आहे की हे सगळेच लगेच आम्हाला कबाली मिळाली पाहिजे. आम्ही कबाली मिळाल्याशिवाय इथून उठणार नाही.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एवढीच मागणी आहे महाराष्ट्र शासनाला की या लोकांना घराचे कबाले देण्यात यावं. कबाले दिल्याच्या नंतर या लोकांना घरकुलाची स्कीम असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, इंदिरा आवास योजना असेल, रमाई आवास योजना, घरकुलाची योजना असेल, ही सर्व योजना या लोकांना मिळाल्या पाहिजे व ही योजना मिळविण्यासाठी त्यांच्या नावावर कबाले मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही तहसील या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सर्व बसलेलं रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी बसलेलो आहोत. तेव्हा आमची मागणी या ठिकाणी रास्त आहे. आमची मागणी मान्य होईपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही असं आमचं मत आहे.
मौजे जानवळ तालुका चाकूर येथील गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण करून जे घरे करून राहतात अशा लोकांना महाराष्ट्र शासनानं नावावर पट्टे करून देण्यासाठी GR काढलेला असतानाही ग्रामपंचायत काही वेळेला त्यांच्या नावापुरती पावती देऊन ते काम भागू करून असे 15 ते 20 वर्षापासूनच्या पावत्या आहेत लोकांजवळ, परंतु त्यांना कबाले न मिळाल्यामुळं त्यांना इंदिरा आवास घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही. कुठल्याही योजनेपासून हे लोक वंचित राहिलेले आहेत. त्यांना घरं मिळाले तरच, नावावर कबाले झाले तरच योजना मिळणार आहे. तर आमची आज सर्व शासनाला 2 ते 3 महिन्यापासून निवेदन देऊन सुद्धा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन सुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून आज दिनांक 26 ला सकाळी 11 वाजल्यापासून 200 लोकांनी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आमची प्रमुख मागणी एकच आहे की जे लोक घर करून राहिले सरसगट सगळ्याच्या नावे कबाले करून मिळावे, हीच आमची मागणी आहे. आणि न्याय मिळेपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. त्याच्यात ग्रामपंचायत येवो, बीडीओ येवो, कुणी येवो, परंतु कबाले मिळाल्याशिवाय, सरसगट कबाले मिळाल्याशिवाय आम्ही इथून उपोषणातून उठणार नाही. मनोज डिब्यानं हे नेतृत्व केलेलं आहे, अच्युत कदमनं केलेलं आहे, म्हणून या उपोषणाला माझा पाठिंबा.
20 ऑगस्ट 2018च्या शासन परिपत्रकानुसार संबंधितांना कबाले देऊन कायमस्वरूपी घरे देण्यात यावीत व शासनाच्या विविध योजनांचा त्यांना लाभ मिळावा अशी या उपोषणकर्त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रुपेश गायकवाड व सचिन कांबळेसह सुशील वाघमारे, mahvarta news, Chakur.
कबाले.